नमस्कार, आज आपण बोलणार आहोत अशा एका सुंदर विषयावर की तुम्ही जसे आहात तसं स्वतःला ॲक्सेप्ट कसं करायचं. बॉडी पॉझिटिव्हिटी अशी ही नुसतीच एक थिओरॉटिकल कन्सेप्ट नाही आहे, पण ती स्वतःच्या आयुष्यात कशी इम्प्लिमेंट करायची हे आपण बघू. So let's start. आणि तुम्ही हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, माझं बोलणं तुम्हाला पटलं तर प्लीज हा व्हिडिओ शेअर करा. It will help me and you to grow more. ठीक आहे. तर आपण अशा जगात राहतो की जिथे की खूप रोज उठून कम्पॅरिझन्स चालू असतात की मी कशी दिसते, तू कशी दिसते. आणि अल्टिमेटली हे जे सगळं मला सांगायचं आहे ते माझ्या पेरेंट्सकडनं आलं आहे, ते माझ्या सद्गुरूंकडनं आलं आहे. जे पण मी काही एक्सपिरियन्स छोटा गॅदर केला आहे इतक्या वर्षात, जे पण मी ऐकलं आहे, चांगलं वाचलं आहे, चांगलं मला शिकवलं गेलं आहे, त्यावरून मी तुम्हाला सांगते की तुम्ही इतके पण स्वतःला जज नका करू की तुम्ही कसे दिसता आहात. कारण की मी ते म्हणजे मला मला खूप तुम्हाला सांगायचं आहे, पण मी ते शब्दांमध्ये आत्ता पुट करती आहे, खूप आर्टिक्युलेट करते मी, की तुम्ही तुमचं कर्तृत्व हे सगळं बनवतं. ठीक आहे. तुम्ही जाड आहात, तुम्ही बारीक आहात, गोरे आहात, काळे आहात, डझंट मॅटर. तुम्ही आयुष्यात काय करायला आला आहात, तुम्ही तुमचं पर्पज, ध्येय, तुमचं गोल काय आहे हे समजून घेणं जास्त इम्पॉर्टंट आहे रादर दॅन फोकस करणं की तुम्ही नॅचरली कसे आले आहात. ठीक आहे. तुमचं कार काळेपण, तुमचं गोरेपण, तुमचं बारीकपण, तुमचं जाडपण हे तुम्ही डिसाईड नाही केलेलं आहे, ते तुमच्या एन्व्हायरमेंटने घडवलेलं आहे. जसे तुम्ही खाता, जसे तुम्ही नॅचरली बॉर्न आहात तसे तुम्ही दिसता. तर ते तुमच्या हातात नाही आहे. तुमच्या हातात काय आहे की तुम्ही काय करू शकताय. ठीक आहे. आणि मला असं वाटतं की दिसणं हे ॲज पर you age, जसे तुम्ही एज होता तसं तुमचं दिसणं बदलतं, पण तुमचं जे व्यक्तिमत्व आहे ते कायम जसं तुम्ही घडवाल तसंच राहील आणि तेच हे जे तुमच्यासोबत राहील. मी एक इंग्लिशमध्ये कोट वाचली होती की you are the biggest and the greatest project you will ever work upon. तुम्ही कितीही प्रोजेक्ट्स बनवा ऑफिसमध्ये, कितीही स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये, घरासाठी प्रोजेक्ट्स करा, तुम्ही स्वतःच एक खूप मोठा प्रोजेक्ट आहे ज्याच्यावर तुम्ही काम करा. बाकीचे प्रोजेक्ट्स अप्रिशिएट होणार नाही जर तुम्ही स्वतः जो प्रोजेक्ट आहात त्यावर काम केलं नाही. ठीक आहे. आणि आता मी सांगते तुम्हाला की ह्या सगळ्या ज्या फिलिंग्ज आहेत, जे इमोशन्स आहेत किंवा जे वाटणं आहे की मी कशी दिसते, मी जाड, मला माहिती आहे हेल्दी असणं, चांगली लाईफस्टाईल असणं आजच्या जगात एक्स्ट्रीमली इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे तुम्ही रोज व्यायाम करा, चांगलं खा, त्यानुसार तुम्ही चांगले दिसलात तर अतिउत्तम. ठीक आहे.
तर ह्या सगळ्याला कसं कॉम्बॅट करायचं, ह्या सगळ्याशी कसं डील करायचं हे मी तुम्हाला सांगते. तीन स्टेप्स आहे, खूप सोप्या आहेत. ह्या जर तुम्ही फॉलो केल्यात ना तर अतिउत्तम तुम्हाला म्हणजे बॉडी पॉझिटिव्हिटी काय असते आणि ती कशी आपण इम्प्लिमेंट करू शकतो हे चांगलं समजायला लागतं. ठीक आहे, तर ह्या तीन स्टेप्स. नंबर वन, जी व्यक्ती तुम्हाला तुमचं इन्सिक्युरिटीज दाखवते तो माणूस स्वतःच परफेक्ट नाही आहे. प्रत्येकाला आपले आपले लूपहोल्स माहिती आहे, इन्सिक्युरिटीज माहिती आहे आणि त्या लपवायला, त्या हाईड करायला लोकं तुमच्याकडे बोट दाखवतात की ती जो स्पॉटलाईट आहे तो त्यांच्याकडे नको पडायला. तर एक कायम लक्षात ठेवा की जे लोकं तुम्हाला सांगतायत की तुमच्यामध्ये हे कमी आहे ते कमी आहे, जे लोकं तुमचा कमीपणा दाखवत आहेत ते लोकं स्वतःच खूप कमी आहे म्हणून ते दुसऱ्यांमध्ये पण कमीपणाच शोधत आहेत. हे तुम्ही तुमच्या डोक्यात फिट्ट करून ठेवा. तुम्ही स्कूलमध्ये असाल किंवा तुम्ही एका खूप मोठ्या फोरममध्ये असाल, डझंट मॅटर, लोकं रिमेन्स सेम. नंबर टू, तुम्ही त्यांच्या बोलण्यावर एकदा विचार करून पहा की हे जे बोलतायत ते खरंच माझ्या आयुष्यात काही चांगला बदल आणणार आहे का. जसं माझ्या फ्रेंडला कोणी क फ्रेंड जाऊ द्या, मीच माझंच एक्झाम्पल घेते, मला कोणी म्हणलं तू जाड आहे, तर मी विचार करेल की मी जाड आहे तर मी ह्यावर काही करू शकते का. जर माझ्याकडे सोल्युशन आहे की हो मी करू शकते, मी डाएट करू शकते, मी व्यायाम करू शकते आणि मी मला सुधरवू शकते. म्हणजे काय, स्टेप टू तुम्हाला सोल्युशन मिळतं आहे तुमचं तुम्हाला, राईट. तर ते सोल्युशन तुम्ही फाइंड आउट म्हणजे तुम्ही तुम्ही तो काय म्हणता जर रिव्ह्यू घ्या स्वतःचा की लोकं काय म्हणतात तुमच्याबद्दल आणि तुम्ही त्यावर काम करू शकता. जर करू शकताय तेच वेल अँड गुड, आणि तुम्ही करायला सुरुवात करा आणि तसं त्या लोकांना चूप करा. ठीक आहे. आणि स्टेप नंबर थ्री, रोज स्वतःचं कौतुक करा. स्वतःला आरशात बघा आणि वाह क्या खूब नजारा आहे किंवा काय सुंदर गोष्ट बघते मी, you know. हे तुम्हाला कितीही वेळा तुम्ही ऐकलं असेल, तुम्हाला हे अतिशय पागलसारखं वाटत असेल, but it is very helpful. रोज स्वतःला आरशात बघा आणि स्वतःची तारीफ करा, you know. तुम्ही स्वतः जे कायम तुमच्यासोबत राहणार आहात, लोकं जातील येतील, पण तुम्ही तुमचे सगळ्यात मोठे साथीदार आहात. त्यामुळे that was it for the today's video. मला ह्या टॉपिकवर बोलायची इच्छा होती, सो मी ते व्यक्त झाले. Subscribe if you like this video, share करा तुमच्या फ्रेंडसोबत, फॅमिलीसोबत, मुलींसोबत, ज्यांना तुम्ही हे सांगा सांगू इच्छिता. आणि अजून मी असे टॉपिक्स आणत राहील. कमेंट्समध्ये सांगा मी कशावर अजून व्हिडिओ बनवू. आणि I hope हा तुमच्यासाठी.